नमस्कार मित्रांनो, पुण्याहून थेट निघालो मामाच्या गावाला, रुईगव्हाण या ठिकाणी. मामाच्या गावची यात्रा म्हणजे एक वेगळाच आनंद. देवाला जाणं, त्याच्या पुढे नतमस्तक होऊन गलप शेरा चढवणं, आपलं गाऱ्हाणं त्याच्यासमोर मांडणं, गुळ चपातीचा मृदा करून नैवेद्य दाखवून शेवटी फकीराचा आशीर्वाद घेऊन जत्रेत फेरफटका मारणं. जत्रा तरी काय हो, मॉलमध्ये ज्या वस्तू तुम्हाला मिळणार नाहीत त्या जत्रेत अगदी हमखास मिळतील आणि तेही अगदी स्वस्तात. जत्रेत भेटणारी जुनी माणसं, पाहुणे रावळे, सगळे सोयरे अगदी दिलखुलास गप्पा मारून एकमेकांची विचारपूस करत होते. जत्रेतलं खाणं तर लईच भारी असतं. गोड जिलेबी, खव्याचे पेढे, शेव रेवडी, भेळ फरसाण याची तर मजाच वेगळी. यावेळी कधी संध्याकाळ होते ते कळतच नाही. देव म्हटलं की छबिना तर आलाच. चांदण्या रात्रीत पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये देवाचा म्हणजेच पीर साहेबांचा छबिना निघतो. यात नाचण्याचा आनंद काही वेगळाच असतो. या ठिकाणी कुठलाही जातीभेद, धर्मभेद नसतो. सर्वजण एकत्र येऊन गुण्यागोविंदाने ही यात्रा साजरी करत असतात. याच्या जोडीला असते आधुनिक संगीताची साथ. यामध्ये फक्त जल्लोष आणि जल्लोषच असतो. पारंपरिक लोकनाट्य तमाशा म्हणजे पाहुण्यांसाठी लोककलेची मेजवानीच असते. कोण हरणार, कोण जिंकणार, हा तर पारंपरिक पैलवानकीचा मैदानी आखाडा.
चला, जामदारांच्या पैलवानावर पवारांचा इनाम आहे. कुस्ती निकाली झाली पाहिजे प्रभू.
पुरुषांबरोबर आता महिला सुद्धा या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत. यात्रेचा शेवट होतो तो बैलगाडा शर्यतीने. गावातील मानाच्या बैलगाड्याने शर्यतीला सुरुवात केली जाते. यामध्ये असंख्य बैलगाडा प्रेमी प्रेक्षक हजर असतात. मग मित्रांनो, तुम्ही सुद्धा मामाच्या गावच्या यात्रेचा आनंद घेतला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.